स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजे चार एप्रिलला आपण पाहणार आहोत की नंदिनी कामाला जायला निघते, तर इतक्यात तिथे जीवाची बहीण येऊन सांगते की काव्याची मैत्रीण आली, तिला भेटायला सगळेच जण हॉलमध्ये येतात. नंदिनी काव्याच्या मैत्रिणीला भेटते. अनिशा असं तिचं नाव आहे. अनिशा आल्यावर काव्या कुठे आहे हे विचारते आणि इतक्यात ती जीवाला पाहते, त्याला कॉंग्रॅच्युलेशन्स करते. सगळेजण चकित होतात की काव्याची मैत्रीण जीवाला कशी ओळखते. अनिशाला पाहून जीवा घाबरतो. अनिशा म्हणते की काव्यासाठी फुलांचा बुके आणलाय, तुला तर माहितीच असेल ना जीवा, काव्याला फुलं किती आवडतात. नंदिनीला प्रश्न पडतो की काव्याची मैत्रीण जीवाला कशी ओळखते. इतक्यात अनिशा मानिनीला म्हणते की काकू, तुमचा मुलगा भावाच्या लग्नाला काय गेला आणि लग्नच करून आला. अनिशाचं बोलणं ऐकून वसू आत्या मानिनीच्या कानात बोलतात की ही नक्की काव्याचीच मैत्रीण आहे ना, हिला जीवाबद्दल जरा जास्तच माहिती आहे. इतक्यात जीवा अनिशाला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण अनिशा बोलायचं काही थांबत नाही. इतक्यात तिथे पार्थ येतो आणि जीवा अनिशाला म्हणतो की हा माझा पार्थ दादा, याच्याशी लग्न झालंय काव्याचं. हे ऐकून अनिशा शॉक होते. इतक्यात मागून काव्या येते आणि अनिशाला अचानक पाहून इकडे कशी आलीस हे विचारते. काव्याला वसू आत्या विचारतात की काय ग काव्या, ही नक्की तुझीच मैत्रीण आहे ना? नाही, ही तुझ्याहून जास्त जीवाला ओळखते. अनिशाला नंदिनी आणि जीवाच्या लग्नाचं सत्य काय आहे ते समजतं. तर इतक्यात रम्या काव्याला म्हणते की तुझी मैत्रीण जीवाला कशी ओळखते, कुठे भेटलात तुम्ही? तर यावर काव्या आणि अनिशा दोघींनीही वेगळं उत्तर देतात. सारवासारव करत काव्या रम्याला उत्तर देते. नंदिनी काव्याला म्हणते की आतमध्ये जाऊन तुम्ही दोघी गप्पा मारा आणि ती आणि जीवा ऑफिसला जायला निघतात. काव्या अनिशाला खोलीत घेऊन येते आणि काव्या अनिशाला घडलेला सगळा प्रकार सांगते. तर इकडे रम्या वसू आत्याला म्हणते की काहीतरी गडबड आहे, मी काव्याच्या खोलीबाहेर जाऊन ऐकते, ते काय बोलतायत हे समजायला हवं. काव्या अनिशाला सांगत असताना रम्या आत काय बोलणं चालू आहे हे ऐकण्यासाठी कॉफी घेऊन येते. काव्या तिला दारातूनच जायला सांगते आणि ती दार बंद करते. अनिशाला सांगते की जीवा माझ्याशी नीट बोलत नाहीये. यावर अनिशा काव्याला डिवोर्स घ्यायला सांगते. काव्या अनिशाला डिवोर्स न घेण्याचं सगळी कारणं सांगते. आता आपण येणाऱ्या भागात पाहणार आहोत की नंदिनी जीवाला म्हणते की काव्याची ही मैत्रीण भेटली, पण आता जीविका भेटली पाहिजे. हे ऐकताच जीवा जोरात ब्रेक मारतो. तर दुसरीकडे वसू आत्या आणि रम्या या दोघी काव्या आपल्यापासून काहीतरी लपवते याबद्दल बोलत असतात. तर दुसरीकडे मानिनी काव्यासोबत बोलत असते, तेव्हा ती म्हणते की काव्या, तुला जे काही बोलायचं आहे ते मनमोकळेपणाने बोल. यावर काव्या म्हणते की खरंच जे आहे ते सांगू का?
आता यावर आपल्याला पाहायचं आहे की काव्या खरंच मानिनीला तिच्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल सांगेल का? मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.